नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज बघा मी खारी बनवणार आहे. तर मी मैदा घेतला आहे एक डब्बा भरून आणि ओवा आणि चवीनुसार मीठ घ्यायचे आपल्याला. तर हा मैदा आहे, हा मी पहिले चाळून घेणार आहे. मैत्रिणींनो, नवीन कुणी असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल पण प्रेस करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा. मैदा बघा मस्त चाळून घेतला आहे. असं तरी स्वच्छच असतो तो मैदा पॅकेटमधला, तरी पण मी परत एकदा चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण ओवा टाकायचा आहे. तर मुलांसाठी सकाळी चहाबरोबर किंवा संध्याकाळी काहीतरी पाहिजे खायला, तर इथे मी मस्त अशी खारी बिस्किट बनवत आहे, पहिल्यांदा बनवत आहे. आता बघा इथं मी एक चम्मच भरून तेल टाकून घेतले किंवा तूपसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता बघा असं हे तेल आहे सगळं आपण पिठाला लावून घ्यायचं आहे आणि असा छान असा हा गोळा बनतोय बघा. आता हे पीठ आहे आपण मळून घ्यायचे. खूप कडक पीठ मळायचं नाहीये, हलक्या हाताने आपण हे पीठ मळून घ्यायचे. मस्त अशी खुसखुशीत अशी ही खारी झालेली आहे. तर बघा अशा पद्धतीने पद्धतीने असा थोडासा नरमच हा पिठाचा गोळा आपण मळून घेतलेला आहे. आता मी हा झाकून ठेवते. तर एक पाच दहा मिनटं मी झाकून ठेवलेला आहे. आणि आता इथे आहे ना आपण साठा बनवायचा आहे. तर हे तूप घेतले मी, तूप आहे अमूलचं. आता त्याच्यामध्ये ना थोडंसं पीठ टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आणि तूप हे वितळूनच घ्यायचं. तर अशा पद्धतीने बघा हा साठा तयार केला आहे, पाहू शकता. आता हे पीठ आहे ना छान मुरल्या गेलेलं आहे. आता परत एकदा हलक्या हाताने आपण ह्याला मिक्स करून घ्यायचे. तर हे पीठ हाताला थोडं चिकटते, तर थोडंसं मी तेल घेते हातावरती. तेलाचा हात राहिला म्हणजे पीठ चिकटणार नाही. आणि असं हलक्या हाताने आपण ह्याला परत एकदा एकजीव करून घ्यायचं. म्हणजे कसं छान असं चिकनं झालेलं आहे बघा, छान मुरल्या गेले. आता इथे मी कोलपाट घेतले.
आता यावरती आपण तो गोळा पण ठेवून घेऊया. थोडं पुसून घेतलंय मी असं. आता ह्याचे मी चार तुकडे करून घेते, म्हणजे चार भाग करून घेते. असे चार भाग करून घ्यायचे. असं हाताने खेचलं का ते ताणल्या जातं, मैदा आहे ना. अशा पद्धतीने आता हे आपले गोळे तयार झाले. आता इथे थोडंसं मी पीठ लावून आहे ना एक एक गोळा हा मळून घेते, कारण खूप लसलसीत आहे ना. हलक्या हाताने लाटून घ्यायचे. अशा मी चार अशा ह्या चपात्या लाटून घेतल्यात. खूप जाड नाही ठेवायच्या आणि लई कागदसारख्या पण नाही करायच्या. तर अशा पद्धतीने मी लाटून घेत आहे. तर अशा चार आपण लाटून घेतलेल्या आहेत. आता याला ना आपण तो साठा जो बनवला आहे तो लावून घ्यायचा सगळीकडनं, म्हणजे याचे पड खूप छान सुटतात आणि एकदम खुसखुशीत ही खारी तयार होते. बघा अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचे. आता एकावर एक अशा आपण चार ठेवून घ्यायच्या. तर पाहू शकता सर्व अशा लावून झालेल्या आहेत. थोडीशी एक मोठी झालेली आहे माझ्याकडनं चपाती. आता ही अशी आपल्याला दुमडून घ्यायची आहे आणि ही सुद्धा यावरती ठेवून घ्यायची आहे. आता परत थोडंसं हा इथं साठा लावून घ्यायचा आपण. आणि आता हे एकावर एक ठेवून घेते अशा पद्धतीने. हे इथे आपल्याला लाटून घ्यायचे. आता ह्याला मी थोडंसं लाटून घेते. तर हा गोळा आहे ना जे बनवलेलं, हा खूप मोठा झाला आहे. तर आता मी काय करणार आहे, ह्याचे दोन तु-, भाग करते, कारण कसं हा पोळपाट पण लहान पडत होता आणि मी दुसरा पोळपाट घेतला आहे आणि त्याचे आता दोन भाग करून घेते मी, म्हणजे लाटायला पण सोयीस्कर होईल हो. तर बघा छान असे हे पड आले झालेले आहेत. आता हे आपल्याला लाटून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने लाटायचं, खूप म्हणजे भार नाही द्यायचा वजन. असं छान मी लाटून घेतले बघा.
त्याला आपण सुरीने ना असे चौकोनी कापून घ्यायचे. बघा तुम्हाला मी दाखवत आहे का खूप असं आपण जाड नाही ठेवले आणि जास्त पातळ पण नाही केलेले. अशा पद्धतीने आपण कापून घेतले चौकोनी, पाहू शकता. तर आता मी दुसरे पण असे लाटून घेतलेले आहेत बघा. आणि तेल आहे ना मी गरम करायला ठेवलेला, गॅस एकदम बारीक करून ठेवलेलं होतं कारण खूप जास्त आपल्याला गरम पण नको आहे. आणि आता आपण तळून घ्यायचे आहेत. तर मस्त अशी खुसखुशीत अशी ही खारी तयार होते. तुम्ही पण नक्की बनवा, मी पण पहिल्यांदाच आज बनवले, पण मस्त झालेली आहे. एकच नंबर तयार झाले. अजिबात कुठलीही असे म्हणजे छान फुगल्या गेलेत, छान पड पडलेले आहेत. खूप फास्ट गॅसवरती आपल्याला नाही तळायची, गॅस मध्यम करायचा आहे. तर बघा मस्त असे तळून झाले बघा. आता मी काढून पण घेते आणि दुसरे पण तळते असे. मैत्रिणींना परत आठवण करून देते, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा.
बघा मस्त अशी खारी आपली तळून झालेली आहे, मस्त खुसखुशीत झाले. मस्त असा बघा कुरकुरीत असा आवाज येतोय. चला तर मैत्रिणींनो, परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.